सोलापूर लोकसभेच्या जागेवर praniti shinde या विजयी झाल्या आहेत. सुशीलकुमार शिंदे यांचा दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत पराभव झाल्यानंतर सोलापूरमधील काँग्रेसचं काही अस्तित्व शिल्लक राहतंय की नाही असा प्रश्न उपस्थित होत होता. सोलापूर लोकसभेच्या अंतर्गत येणाऱ्या पाच विधानसभा मतदारसंघात महायुतीचे आमदार होते, त्यामुळे काहीतरी चमत्कारच प्रणिती शिंदेंना निवडणूक जिंकून देणार होता. या लोकसभा निवडणुकीत praniti shinde यांना सहा लाख वीस हजार दोनशे पंचवीस तर भाजपच्या ram satpute यांना पाच लाख सेहेचाळीस हजार अठ्ठावीस मतं मिळाली. praniti shinde यांचा चौऱ्याहत्तर हजार एकशे सत्त्याण्णव मतांनी दणदणीत विजय झाला. देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू असलेल्या ram satpute यांना मतदारांनी नाकारलं. मागील दहा वर्षात भाजपचा गड बनलेला सोलापूर जिल्हा प्रणिती शिंदेंनी कसा पाडला त्याचं विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. praniti shinde यांच्या विजयाचं पहिलं कारण आहे दलित आणि मुस्लिम बांधवांची मिळालेली साथ. सोलापूरमध्ये दलित आणि मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने आहेत. मागील दोन निवडणुकांमध्ये या बांधवांची मतं विखुरली गेली होती. यांना मात्र संविधान बदलण्याची भाषा भाजपचे लोक करू लागल्यानंतर हे लोक सावध झाले. भाजपच्या सत्तेत अल्पसंख्याक समाजाचं नुकसान होईल, दलितांच्या आरक्षणाला धक्का बसेल हा इंडिया आघाडीने केलेला प्रचार यशस्वी ठरला. साहजिकच इथल्या दलित आणि मुस्लिम बांधवांनी काँग्रेसच्या praniti shinde यांना साथ दिली. दुसरं कारण आहे स्थानिक विरुद्ध बाहेरचा हा मुद्दा. ram satpute हे मूळचे बीडचे, त्यांना माळशिरस विधानसभा मतदारसंघातून विजयसिंह मोहिते पाटलांच्या मदतीने भाजपने निवडून आणलं. आमदारकीनंतर लगेच खासदारकीच्या लढाईत उतरलेल्या ram satpute यांना या निवडणुकीत मात्र नागरिकांच्या रोषाचा सामना करावा लागला. सोलापूरची लेक विरुद्ध बीडचं पार्सल असा प्रचार मतदारसंघात जाणीवपूर्वक केला गेला. त्यातूनच सोलापूरकरांची सहानुभूती मिळवण्यात praniti shinde यशस्वी ठरल्या. तिसरं कारण आहे भाजप विरोधात असलेली अँटी इन्कम्बन्सी. भाजपने दोन हजार चौदा साली शरद बनसोडे तर दोन हजार एकोणीस साली जय सिद्धेश्वर महास्वामीजी यांना उमेदवारी दिली होती. दलित आणि लिंगायत मतांची बेरीज जुळून भाजपाने या दोन्ही उमेदवारांना निवडून आणलं होतं. मात्र या दोन्ही उमेदवारांकडून विशेष असं काम दहा वर्षात झालं नाही. त्याची नाराजी सोलापूर नागरिकात होती. केवळ जातीचा आणि धर्माचा आधार घेऊन मतं मागायची, निवडणूक झाल्यानंतर मात्र लोकांच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायचं नाही अशी तक्रार लिंगायत बांधवांनी साखर कारखान्याचा प्रस्ताव नाकारल्यानंतर केली होती. जय सिद्धेश्वर महास्वामीजी यांच्या जात प्रमाणपत्राचा मुद्दाच दीर्घकाळ प्रलंबित राहिला होता, त्यामुळेही मतदारसंघात नाराजी होती. चौथं कारण आहे वंचित आघाडीच्या उमेदवाराने ऐनवेळी घेतलेली माघार आणि प्रकाश आंबेडकर यांनी न केलेला हस्तक्षेप. वंचित बहुजन आघाडीने या ठिकाणी राहुल गायकवाड यांना उमेदवारी दिली होती, मात्र आपण निवडून येऊ शकत नाही, आपण जी मतं घेऊ ती काँग्रेस उमेदवाराच्या विरोधात जातील आणि भाजपला फायदा होईल असं म्हणत राहुल गायकवाड यांनी शेवटच्या दिवशी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला.
प्रकाश आंबेडकर यांना न कळवताच त्यांनी परस्पर हा प्रकार केला. त्यानंतर सोलापूरमध्ये झालेल्या राहुल गांधी यांच्या सभेत राहुल गायकवाड यांना काँग्रेसमध्ये प्रवेश देण्यात आला. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला प्रकाश आंबेडकर यांनी solapur lok sabha निवडणूक लढवत दलित आणि मुस्लिम बांधवांची बरीचशी मतं घेतली होती. यंदा मात्र प्रकाश आंबेडकरांनी सोलापूरमध्ये विशेष लक्ष न घातल्याने त्याचा फायदा praniti शिंदे यांना झाला. पाचवं कारण आहे ते म्हणजे भाजपच्या धार्मिक ध्रुवीकरणाला आणि ram satpute यांच्या मनमानीला सोलापूरकरांनी केलेला विरोध. मागील दहा वर्षांच्या काळात भाजपने सोलापूरमध्ये हिंदू मुस्लिम बांधवात फूट पाडण्याचा प्रयत्न केला. praniti shinde या मुस्लिम धार्जिणे आहेत असा प्रचार सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात केला जात होता. अक्कलकोट आणि पंढरपूर भागात धार्मिक ध्रुवीकरणाला बऱ्यापैकी यश मिळताना दिसत होतं. निवडणूक काळात मात्र हा प्रकार स्थानिकांना नकोसा झाला. ram satpute यांच्या भाषणातील उग्रपणा, मोदी आणि योगी आदित्यनाथ यांच्या सभांमधून अल्पसंख्याक समाविषयी द्वेषाची भावना या गोष्टी सोलापूरकर जनतेला रुचल्या नाहीत. या सर्वांचा रोष व्यक्त करत नागरिकांनी भाजप विरोधात मतदान केलं. सहावं कारण आहे मित्रपक्षांच्या आणि महत्त्वाच्या व्यक्तींनी praniti शिंदे यांना दिलेली साथ. यामध्ये आवर्जून उल्लेख करायचा झाल्यास शरद पवार, नरसय्या आडम मास्तर, विजयसिंह मोहिते पाटील, राजन पाटील, यशवंत माने, अभिजित पाटील या नावांचा आवर्जून उल्लेख करावा लागेल. यापैकी राजन पाटील आणि यशवंत माने हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून होते, तर अभिजित पाटील यांनी अगदी शेवटच्या टप्प्यात भाजपमध्ये प्रवेश केला होता. मात्र भाजपच्या दडपशाही कारभाराविरुद्ध स्थानिक कार्यकर्त्यात असलेली नाराजी हे वरिष्ठ लोक थोपवू शकले नाहीत. सामान्य जनतेने काँग्रेसला कौल देण्याचं ठरवलं आणि त्याचाच फायदा praniti शिंदे यांना झाला. नरसय्या आडम मास्तर यांचं सोलापूरच्या बिडी कामगार आणि इतर कष्टकरी बांधवांमध्ये चांगलं नाव आहे. त्यांनी कामगारांसाठी पन्नास हजार घरांचा प्रकल्प मागील काही वर्षात अथक परिश्रमाने उभा केला. पंतप्रधान मोदींच्या हस्ते त्याचं उद्घाटनही झालं. पण या प्रकल्पाचं श्रेय घेण्याचा प्रयत्न भाजप करत होतं. मात्र आडम मास्तरांनी त्याला विरोध केला आणि वस्तुस्थिती लोकांना सांगितली. praniti shinde खासदार झाल्यास नरसय्या आडम यांना काँग्रेसच्या वतीनं लढण्यासाठी सोलापूरमध्येची विधानसभा जागा रिक्त होईल हा हिशोब डोक्यात ठेवून आडम मास्तरांनी जोमाने शिंदे यांचं काम केलं. याशिवाय विजयसिंह मोहिते पाटलांनी जुने संपर्क ॲक्टिव्ह करून praniti शिंदेंना ताकद दिली. शरद पवारांच्या सभेनं स्थानिक लोकांवर प्रभाव पडल्याचंही चित्र दिसून आलं. या सहा कारणांचा एकत्रित परिणाम म्हणून काँग्रेस उमेदवार praniti shinde चांगल्या मताधिक्यानं निवडून आल्या. अवघड वाटणारा विजय परफेक्ट नियोजनानं सोपा करण्यासाठी शिंदेंना काँग्रेस पदाधिकाऱ्यांची साथ मिळाली. आपसात असलेले मतभेद कमी करून काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी काम केलं. यामुळे सोलापूरमध्ये पुन्हा एकदा काँग्रेसचा कमबॅक झाला. तुम्हाला काय वाटते, प्रणिती शिंदेंच्या विजयाची ही कारणं बरोबर आहेत का? तुमचं मत आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.